माण तालुक्यातील लाडेवाडी गावात मेंढ्यांच्या कळपावर काल दुपारी दिनांक बारा फेब्रुवारी रोजी दुपारी लांडग्यांनी हल्ला केला. लांडग्यांच्या हल्ल्यात एकोणीस मेंढरांची आणि शेळ्यांची पिल्ले मृत्युमुखी पडली आहेत. यात मेंढपाळाचं मोठं नुकसान झालंय. याबाबत अधिक माहिती अशी की सुखदेव खताळ या मेंढपाळाने लाडेवाडी येथे वाडग्यात मेंढी आणि शेळीची पिल्ले कोंडली होती. कुटुंबातील सर्वजण मेंढ्यांचा कळप घेऊन शिवारात गेले असता दुपारी तीन वाजण्याच्या सुमारास वस्तीवर लांडग्यांनी मेंढरांच्या कळपावर हल्ला केला. यात त्यांनी एकोणीस पिल्लांचा फडशा पाडला. यात पंधरा मेंढरांची तर चार शेळ्यांच्या पिल्लांचा समावेश होता. लांडग्यांनी केलेल्या या हल्ल्यामुळे मेंढपाळांचे सुमारे दीड लाखाचं नुकसान झालंय. तर या घटनेची माहिती मिळताच वन विभागाने तातडीने दखल घेत पंचनाम्याची कारवाई सुरू केली आहे. या घटनेमुळे जांभुळणीत एकच खळबळ उडाली असून परिसरातील लोक भयभीत झाले. या हल्ल्यामुळे आता लांडग्यांच्या हल्ल्यापासून शेळ्या मेंढ्यांना सुरक्षित कसे ठेवायचे असा प्रश्न मेंढपाळांना सतावत आहे. यावर काहीतरी तातडीने उपाय शोधून लांडग्यांचा बंदोबस्त करण्याची मागणी डॉक्टर प्रमोद गावडे यांनी केली आहे.
आज जांभुळणी जांभुळणीच्या खाली असणारी लाडेवाडी, या लाडेवाडीमध्ये अतिशय दुःखद अशी घटना घडलेली आहे. आमच्या असणारे मेंढपाळ बांधव सुखदेव खताळ यांची, हे स्वतः मेंढपाळाचा व्यवसाय करतात. ते मेंढ्या घेऊन शेतामध्ये गेला असताना त्यांच्या असणाऱ्या वाड्यामध्ये जवळजवळ एकोणीस असणारी छोटी छोटी कोकरं, त्याच्यामध्ये चार करडं म्हणजे शेळीची पिल्लं आणि राहिलेली पंधरा जवळजवळ मेंढ्यांची पिल्लं बंद करून ठेवली होती. परंतु लांडग्याच्या कळपाने दुपारच्या वेळामध्ये तिथं हल्ला केला आणि त्याच्यामध्ये जवळजवळ एकोणीस त्यांची असणारी जनावरं ही इथं मृत पावलेली आहेत. तर निश्चितपणे दुर्दैवी गोष्ट आहे. अशा घटना वारंवार माणदेशामध्ये सगळीकडेच, आटपाडी असेल, कवठेमहांकाळ, जत, खानापूर, विटा, माण, खटाव, माळशिरस ह्या भागामध्ये होत आहेतच. माण तालुक्यामध्ये विशेष करून ह्या पंधरा दिवसामध्ये, महिन्यामध्ये दोन तीन घटना घडलेल्या आहेत. तर माझी फक्त राज्य शासनाकडे आणि विशेष करून वन विभागाकडे विनंती आहे की अशा पीडित शेतकऱ्यांना न्याय मिळावा आणि त्यांना असणारी योग्य अशी मदत मिळावी. धन्यवाद.
आमच्या Khabar gavakadchi या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आमचे व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.